रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून karjmafiच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे Maharashtra राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 11 मार्चला संपलेलं आहे. तर 10 मार्चला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. तर अर्थसंकल्पाच्या जर अगोदर आपण बघितलं तर नोव्हेंबरमध्ये Maharashtra राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती आणि महायुती सरकारच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांना मोठमोठी आश्वासनं महायुती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली होती की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकरी बांधवांना सरसकट karjmafi देऊ, शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा कोरा करू, अशी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली होती. तसेच राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा घोषणा करण्यात आली होती. तर काल 10 मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. तर त्या अर्थसंकल्पामध्ये नेमकं शेतकऱ्यांच्या karjmafi संदर्भात काय सांगलं तरी आपण तेच अर्थसंकल्पाचं थोडक्यात विश्लेषण आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांना व्हिडिओला सुरुवात करूया आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करण्याचा सुद्धा प्रयत्न करावा चॅनलवर नवीन असाल तर. तर शेतकरी बांधवांनो, Maharashtra राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून महायुती सरकारच्या माध्यमातून ही घोषणा केली होती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून. आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा कोरा करू, सरसकट शेतकरी बांधवांना karjmafi देऊ, असं ठोस आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून नोव्हेंबरमध्ये देण्यात आलं होतं. तर योगायोगानं त्यांचं सरकार आलं, शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात महायुती सरकारला मतं केली. महायुती सरकारचं बहुमताने सरकार Maharashtraमध्ये आले. देवेंद्र फडणवीस Maharashtraचे जे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार झाले. तर महाविकास आघाडीचा सर्व सुपडा साफ झाला होता आणि महायुतीचं मोठ्या प्रमाणात बहुमतात सरकार आलं होतं. तर हे सरकार आलं, शेतकरी बांधवांना कुठंतरी एक अपेक्षा होती, आशा होती की आम्ही निवडून दिलेलं सरकार, karjmafiची पूर्तता करणारं सरकार कुठंतरी आज Maharashtraच्या सत्तेमध्ये बसलेलं आहे. पण बहुतांश शेतकरी बांधवांना वाटत होतं की फडणवीस नको, कारण की 2015पासून फडणवीसचं सरकार या Maharashtra राज्यातील शेतकरी बांधवांनी बघितलेलं होतं. त्यामुळे बहुतांश शेतकरी बांधव म्हणत होते हा बामण नकोच, कारण की हा मादरचोद आहे बामण, बहुतांश शेतकरी बांधव म्हणत होते. पण तेच आता झालेलं दिसतंय, कारण की तर कारण की 2015ला विचार केला तर Maharashtra चे मुख्यमंत्री फडणवीस झाले होते. तर 2017ला त्यांच्या माध्यमातून एक शेतकरी बांधवांना karjmafi देण्यात आली होती, ती होती छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. तर या योजनेचा विचार जर आपण केला तर या योजनेमध्ये शेतकरी बांधवांना एवढ्या अटी लावल्या होत्या फडणवीस साहेबांच्या माध्यमातून की त्यामध्ये 1.5 लाख रुपयापर्यंत शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करण्यात आलं होतं. पण एवढ्या अटी लावल्या होत्या त्यामुळे बहुतांश शेतकरी बांधव त्या karjmafiपासून वंचित राहिले होते. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 1.5 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ झालेलं होतं. 33,000 कोटी 36,000 कोटी रुपयाची karjmafi Devendra Fadnavis साहेब यांच्या माध्यमातून 2017च्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेमध्ये करण्यात आली होती. पण एवढ्या अटी लावल्या होत्या, शेतकरी बांधव प्रचंड नाराज होते त्या karjmafiमध्ये. मग पुन्हा शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा जर बघितलं तर आपण 2019ला karjmafi झाली. उद्धव बाळासाहेब ठाकरे Maharashtra चे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे साहेबांच्या माध्यमातून एक karjmafi करण्यात आली होती, ती होती महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी karjmafi योजना. तर या योजनेमध्ये कुठे अटी लावल्या नव्हत्या, काही नाही, सरसकट शेतकरी बांधवांना 2 लाखापर्यंत karjmafi देण्यात आली होती. तर शेतकरी बांधवांना पुन्हा सरकार बदललं, एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार आलं, त्यांच्या माध्यमातून karjmafi झाली नाही. पण आता जर विचार केला तर आपण नोव्हेंबरमध्ये Maharashtra राज्याच्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान रणधुमाळीमध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू. शेतकरी बांधव तुम्हाला म्हणले नव्हते फडणवीस साहेब तुम्ही karjmafi करा, पण तुम्हीच भाषण देताना जोरजोरात सांगत होते की आमचं जर सरकार आलं तर शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा कोरा करू. आता तुमचं सरकार आलंय, तुम्ही काय केलं शेतकरी बांधवांसाठी? 10 मार्चला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांना तुम्ही काय दिलं ते आता जनतेला सांगण्याचा प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांना जी महत्त्वाची जी अपेक्षा होती, आशा होती की 10 मार्चला अजित पवार karjmafiची घोषणा करतील, पण karjmafi राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही. आता हे राज्य सरकार शेतकरी बांधवांना karjmafi देऊ शकते की नाही हा शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. तर आता तर सध्या तर हे अर्थसंकल्प अधिवेशन संपलेले, अद्यापही शेतकरी बांधवांना karjmafiचं राज्य सरकारच्या माध्यमातून कुठेही काहीच नाही. तर शेतकरी बांधवांनो, एक रुपयासुद्धा कुठेही कर्ज भरू नका. कितीही बँकेच्या नोटीस आल्या तरीसुद्धा कर्ज भरू नका, कारण की महायुती सरकारच्या माध्यमातून एक देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून karjmafi करतो म्हणून आपल्याला आश्वासन दिलेलं होतं. तर Maharashtra राज्यातील शेतकरी बांधवांना एक नम्र सूचना, कोणत्याही बँकेच्या नोटीस आल्या, कोणत्याही बँकेचे साहेब जरी आपल्या गावात आले, जरी आपल्याला म्हणू लागले कर्ज भरा, तर एक रुपयासुद्धा कर्ज भरू नका. कारण की महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्याला एक आशा लावून ठेवली होती की आम्ही karjmafi करणार आहे, त्यामुळे एक रुपया हे कुठल्याही बँकेचं शेतकरी बांधवांनी कर्ज भरू नका. बँका घाट्यात आल्या तरी चालतील, शेतकरी बांधवांना हे राज्य सरकार जोपर्यंत karjmafi देत नाही तोपर्यंत एक रुपयाचं सुद्धा कर्ज शेतकरी बांधवांच्या माध्यमातून भरण्यात येऊ नये, अशी मी शेतकरी बांधवांना माहिती शेतकरी बांधवांना सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण का karjmafi करा म्हणून असं सरकारला सांगलं नव्हतं, तर शेतकरी बांधवांना कुठेतरी एक आशा लावून ठेवायची, शेतकरी बांधवांची मतं या सरकारला पडावी या कारणामुळे शेतकरी बांधवांची मतं घेण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक प्लॅन केला होता आणि महायुती सरकार सत्तेत येण्यासाठी एक शेतकरी बांधवांना लालूच दाखवून पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न झालेले होते आणि त्यांचे प्रयत्न सफल ठरले. शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात महायुती सरकारला मतं केली. तर शेतकरी बांधवांची मतं राज्य सरकारनं अपेक्षा शेतकरी बांधवांची जी अपेक्षा होती ती पूर्ण केली नाही, शेतकरी बांधवांना karjmafi दिली नाही. तर त्यामुळे शेतकरी बांधवांना 10 मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला. त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी karjmafi संदर्भात कुठेही काय सांगणार नाही. आता वरीसभर तर काही नाहीच, पुढच्या अर्थसंकल्पामध्ये काय होते ते बघूया. तर शेतकरी बांधवांनो, कोणत्याही बँकेच्या नोटीस आले तर कर्ज भरू नका ही नम्र विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे तो karjmafiच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.